श्रोते हो, संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू म्हणजे त्यांचं चारित्र्य हे धुतल्या तांदळासारखं स्वच्छ होतं. राजांच्या ठाई कमालीची नैतिक शुद्धता होती. पराविया नारी रखुमाई समान हा छत्रपती शिवरायांचा संस्कार राजांनी जीवापाड जपला होता. आणि म्हणूनच संभाजीराजे व्यसनी होते, बदफैली होते, स्वराज्य द्रोही होते हे त्यांच्या चारित्र्यावर झालेले आरोप निखालस खोटे आणि तद्दन होते. कारण स्वतः कठोर आणि न्यायप्रिय असणारे, अत्यंतिक लढाऊ बाण्याचे शूर क्षत्रिय असणारे, कणखर आणि करारी असणारे, बुधभूषण सारखा अद्वितीय संस्कृत ग्रंथ लिहिणारे, साधू संतांच्या चरणी नतमस्तक होणारे, आपल्या आबासाहेबांचा प्रत्येक शब्द फुलासारखा झेलणारे, त्यांची प्रत्येक आज्ञा शिरसावंद्य मानणारे, आदिशक्ती तुळजा भवानीचा आशीर्वाद लाभलेले आणि जिजाऊ साहेबांच्या संस्कारांनी वाढलेले संभाजीराजे हे कधीच वावगं वागणार नाहीत आणि इतिहास हे कधीच मान्य करणार नाही.